राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नवी दिल्लीतल्या ९०० कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास कामांचं उद्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण आणि पायाभरणी. दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागाचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं केलेल्या प्रयत्नांची प्रधानमंत्र्यांनी केली प्रशंसा. सन २०२४ मध्ये देशात वाहन विक्रीत ९% वाढ आणि देशाच्या अनेक भागात थंडीचा कडाका कायम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्ली इथं विविध विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी करतील. जे जे क्लस्टरमधल्या रहिवाशांसाठी बांधलेल्या सुमारे १७०० फ्लॅट्सचं ते उद्घाटन करतील. तसंच नवी दिल्लीतल्या अशोक विहार इथल्या पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या घराची चावी सुपूर्द करतील. दिल्लीतल्या दोन नागरी पुनर्विकास प्रकल्पांचं ते उद्घाटन करतील. द्वारका इथल्या सुमारे ३०० कोटी रुपये खर्चाच्या केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या एकात्मिक कार्यालय संकुलाचं उद्घाटनही ते करतील. दिल्ली विद्यापीठातल्या ६०० कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या तीन नवीन प्रकल्पांची प्रधानमंत्री उद्या पायाभरणी करतील. यामध्ये नजफगड इथल्या वीर सावरकर महाविद्यालयाच्या इमारतीचा समावेश असून या ठिकाणी अत्याधुनिक शिक्षण सुविधा उपलब्ध केल्या जातील. ONDC अर्थात डिजिटल व्यवहारांसाठीच्या खुल्या नेटवर्कमुळे लहान व्यवसाय सक्षम झाले असून ई कॉमर्समध्ये क्रांती झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. विकास आणि समृद्धी पुढे नेण्यात ONDC महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलंय. भारतात ई कॉमर्सचं लोकशाहीकरण करण्याच्या उद्देशानं २०२१ साली केंद्र सरकारनं ONDC सुरू केल्याचं वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय. विक्रेते आणि ग्राहक यांच्यातलं अंतर कमी करून ONDC देशाच्या ई कॉमर्स परिप्रेक्ष्यात क्रांती घडवत आहे, असं त्यांनी म्हटलंय. दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागाचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं केलेल्या प्रयत्नांची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी प्रशंसा केली. यामुळे या भागातल्या जीवन सुलभतेला चालना मिळेल आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होईल, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलंय. गडचिरोली इथं काल ११ नक्षली अतिरेक्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री मोदी यांनी गडचिरोलीतल्या नागरिकांचं विशेष अभिनंदन केलंय.
MAHARASHTRA पोलीस दल आज आपला वर्धापन दिवस साजरा करतंय. 1961मध्ये तत्कालीन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांनी याच दिवशी MAHARASHTRA पोलीस दलाला स्थापना दिनाचा ध्वज प्रदान केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच इतर अनेक मंत्री, लोकप्रतिनिधी, राजकीय पक्ष तसंच सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस दिनानिमित्त पोलीस दलातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. भोपाळ वायुगळती दुर्घटनेतल्या युनियन कार्बाईड कारखान्यातला 377 टन घातक कचरा काढण्याचं काम सुरू झालंय. हा कचरा 12 सीलबंद डब्यांमधून धार जिल्ह्यातल्या पिथमपूर औद्योगिक परिसरात नेला जातोय. याबद्दल अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
2 आणि 3 डिसेंबर 1984च्या मध्यरात्री युनियन कार्बाईड कीटकनाशक कारखान्यातून अत्यंत विषारी मिथाईल आयसोसायनेट वायूची गळती झाली. या घटनेत सुमारे 5479 लोकांचा मृत्यू झाला, तर हजारो लोक गंभीर आणि दीर्घकालीन आरोग्य समस्यांनी ग्रस्त आहेत. या घटनेच्या 40 वर्षांनंतर काल या कारखान्यातला घातक कचरा काढण्याचं काम सुरू झालं. हा कचरा 12 सीलबंद डब्यांमधून धार जिल्ह्यातल्या पिथमपूर औद्योगिक परिसरात नेला जात असून काल रात्री कचरा घेऊन जाणारे 12 ट्रक रवाना झाले आहेत. हा कचरा नेण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला आहे. युनियन कार्बाईडचा हा रासायनिक कचरा पिथमपूरच्या रामकी एन्व्हायरो कंपनीत जाळण्यात येणार आहे. भट्टीतून निघणारा धूर 4 स्तरीय फिल्टरद्वारे बाहेर पडेल, जेणेकरून आजूबाजूचा परिसर प्रदूषित होणार नाही. उच्च न्यायालयाने 6 जानेवारीपर्यंत हा विषारी कचरा काढून टाकण्याचे निर्देश दिले होते. सरकारला उद्या 3 जानेवारी रोजी उच्च न्यायालयात यासंदर्भात अहवाल सादर करायचा आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. 2024 या वर्षी देशात वाहन विक्रीत 9% वाढ झाली असून ती 2 कोटी 60 लाखापर्यंत पोचली. कोविड काळापूर्वीचा 2018मधला 2 कोटी 45 लाखाचा उच्चांक या वर्षात वाहन विक्रीनं ओलांडला. वैयक्तिक उपभोगासाठी खर्च करण्याची ऐपत वाढल्याचं हे निदर्शक आहे. पायाभूत सुविधा क्षेत्रावर अधिक लक्ष देण्याचं सरकारचं धोरण वाहन उद्योगाला प्रोत्साहन देणारं ठरेल, असं मत उद्योगविषयक तज्ज्ञांनी व्यक्त केलंय.
नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या संचलन सोहळ्याची तयारी सुरू आहे. कर्तव्यपथावर संरक्षण दलाच्या सैनिकांकडून संचलनाची तयारी अंतिम टप्प्यात पोचली आहे. दरम्यान प्रजासत्ताक दिन संचलन आणि बीटिंग रिट्रीटसाठी तिकिटांची विक्री आजपासून सुरू झाली. amantran.mod.gov.in या संकेतस्थळावरून किंवा आमंत्रण ॲपवरून थेट तिकीटं खरेदी करता येतील. दुबईमधल्या भारतीय दूतावासानं आपल्या ॲम्नेस्टी सुविधेचं कार्यान्वयन यशस्वीपणे पूर्ण झाल्याचं घोषित केलं आहे. 1 सप्टेंबर 2024 रोजी ही सुविधा सुरू करण्यात आली होती. भारतीय वाणिज्य दूतावास आणि अलवीर इथल्या केंद्रांच्या माध्यमातून संयुक्त अरब अमिरातीतल्या 15,000हून जास्त भारतीयांना व्हिसा नियमित करण्यासाठी सहाय्य करण्यात आलं. 4 महिने चाललेल्या या कार्यक्रमात भारतीय वाणिज्य दूतावासानं 2117 पारपत्र आणि 3589 आपत्कालीन प्रमाणपत्र जारी केली. या दरम्यान 3700पेक्षा जास्त लोकांना UAE बाहेर पडण्याचे परवाने जारी करण्यात आले. अमेरिकेत काल नववर्षाच्या पहिल्याच दिवशी न्यू ऑर्लियन्स इथल्या फ्रेंच क्वार्टरमध्ये एका व्यक्तीनं गर्दीत ट्रक घुसवून केलेल्या हल्ल्यात 15 जणांचा मृत्यू झाला तर 35 जण जखमी झाले. ट्रक घुसवणारा माथेफिरू तरुण 42 वर्षांचा असून शमसुद्दीन बहार जब्बार असं त्याचं नाव आहे आणि तो पोलिसांच्या गोळीबारात मारला गेला. त्याच्याकडून एक रायफल जप्त करण्यात आली असून ट्रकवर लावलेले काळे झेंडे कोणत्या दहशतवादी संघटनेशी संबंधित आहेत याचा तपास सुरू आहे. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी या घटनेचा निषेध केला असून मृतांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केली आहे. तसंच जखमींना सरकार सर्व प्रकारचं सहाय्य करेल असं आश्वासन दिलंय. MAHARASHTRA जमीन महसूल कायद्यात आकारी पड जमिनीसंदर्भातल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. शासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी MUMBAI जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खातं उघडायला तसंच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडचा अतिरिक्त निधीची गुंतवणूक प्राधिकृत करायलाही मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. देशाच्या अनेक भागात थंडीचा कडाका कायम आहे. हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, बिहार या राज्यात अनेक ठिकाणी पारा खाली गेलाय. पुढले काही दिवस थंडीची लाट कायम राहणार असून सिमला, मनालीच्या पर्वतीय भागात बर्फवृष्टीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. या ठिकाणच्या मैदानी भागात वादळी वारे आणि मुसळधार पावसाचा अंदाज असून इथं येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हिमाचल प्रदेशातही कडाक्याची थंडी असून लाहौल स्पिती जिल्ह्यात ताबो इथं -14 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. छत्तीसगडमध्येही पर्वतीय भागात थंडीची लाट कायम आहे. विलासपूर इथं धुक्यामुळे दृश्यमानता अतिशय कमी झाल्यानं वाहतुकीवर परिणाम झालाय. उत्तरेतल्या थंडीचा परिणाम बिहारमध्ये दिसतोय. राज्यातल्या तापमानात मोठी घट झाली. थंडीची लाट आणखी 3 ते 4 दिवस कायम राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
उत्तर भारतात दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्यामुळे लांब पल्ल्याच्या रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय. दिल्लीकडे जाणाऱ्या 43 गाड्या 5 तास उशिरा धावत आहेत. त्यामुळे प्रवाशांनी आपल्या गाडीची सद्यस्थिती तपासून स्थानकावर जावं असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नवी दिल्लीतल्या ९०० कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास कामांचं उद्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण आणि पायाभरणी. दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागाचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी MAHARASHTRA सरकारनं केलेल्या प्रयत्नांची प्रधानमंत्र्यांनी केली प्रशंसा. सन २०२४मध्ये देशात वाहन विक्रीत ९% वाढ आणि देशाच्या अनेक भागात थंडीचा कडाका कायम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.